चमकते उन्हात.
जिथं जाईल तिथं त्याला दार सोडायचे असतो. लुक पे मत जाना, सब कुछ बना लेती है मैं खाना. मॉर्निंग झालेली आमची, साडेआठ वाजले. कालू भोगते. व्ह्यू बघा सकाळी. काकाने नाश्ता बनवला तो दाखवतो. ब्रेड ऑमलेट बनवते.
इथे पोहे बनवते.
पोहे बनवते, त्यासाठी कांदा फक्त पोह्यांसाठी आणि काकाने इथे ब्रेड ऑमलेट बनवलं.
हम्म? बरोबर आहे. कुठला लाल वाला ना?
काकाला नाही.
हम्म. चालेल चालेल. नाही राहून दे.
तर बनवतात दोघं. मग मला नाश्ता घेऊन येतो. ब्रेड ऑमलेट काकाने बनवलं. आता नाश्ता करतो, चेंज करून स्विमिंग पूलमध्ये जाऊ. मी घेतली होती कोलबी साफ करायला. कोलबी साफ करतो, नंतर मग आता मी परत ब्रेड ऑमलेट घेतलं, म्हणजे ब्रेड ऑमलेट ते मिक्स करू आणि कांदे पोहे बनवलेले काकूने व्हेज वगैरे, मग कांदा पोहा घेतला. पोहा झालं.
मला सांगतो.
आता करतो नाश्ता. बरोबर. कालू तुला पाहिजे लय आवरा येऊ जर का चालू चालू असं बघते आवरा बघा. चालू <laughs> लाल घाल लाल घालते. जर मालिक तिथं पाळण्यान बसले, तू येतो बघ लाल घालते मला भाऊ. धर. हा. आणि आता इथं कोलबी बनवला, कोलबी आणि मासं. काल मम्मी सगळी चिकन मटन आणि जो बाकी सगळं होतं ते बनवला. आता बोलतात की मच्छी बनवू आणि कोलबी आणि मच्छी जी घेतली ते सगळं बनवतो.
बाटली पाणी टाकला दुसरा बाटली
पहिला मसाला लावतो, तुम्हाला दाखवतो ते खाताना.
कुठं?
पहिले मसाला काढून घेतो, नंतर येतो नाश्ता करायला. कांदे पोहे खात बसले, बनवला आता खाताना. आणि मी इथं सगळे मिक्स करतो. आता मसाला काढून घेतला तर हा याच्यानं टाकतो. आता हा खोबरा टाकते याच्यात आणि मीठ आणि लसूण ठेचून. जसं मी याच्यानं सगळं टाकलं तसंच मी याच्यानं पण टाकून घेतो. फक्त याच्यानं लसूण टाकायचा बाकी आहे. याच्यानं पण मसाला टाकून घेतो. मग दोघांना सेम लसूण टाकून मिक्स करतो. लसूण टाकून घेतले, आता याला मी मिक्स करतो नीट आणि मग तुम्हाला दाखवतो. घेतले सगळा व्हिडिओ करायला. मग असे कोण होतं खात होत्या म्हणून मी याला आता पतू आले म्हणून त्याला दाख त्याला बोललो व्हिडिओ कॉल दाखव र. हात बघा, कोलबी घालवले आणि मच्छी घालवली आणि हा कालवण सजवला. त्याला फ्राय करतो. शेफ इथं कांदा कापायला घेतला त्यांनी.
शेफ आहे.
आणि आंघोळीला एक तास लावतो बायका सांग.
आता ब्लॉग मध्ये का काय
बनवा मला काय ना बरं एवढा राज
बनवतोय, काय बनवतोस पण तू? बुर्जी
हा.
बुर्जी नाही, अंडा किमा, अंडा किमा, तो अंडा किमा खातो, बुर्जी नाही.
आणि किमा बनवतोय तो.
पतू पतू लय मारलं पतू.
लग्नासाठी आली.
काय म्हणजे
काय आहे निसता? हो, हे बघा बघा, जिथं जाईल तिथं त्याला दार सोडायची असतो. ती पण एकदाच आहे, अर्धी अर्धी करून. यार पाठ बघा बघा, आमची आई बसले पालण्यान. आई कसं वाटतंय तुला? ज- हे करू का, धक्का मारू का? मारू तर बघ.
म्हटला.
अरे अरे
तुझीच.
अरे काय इथून एक चल, ये इथं. होतच नाही तो.
मला काय करू? हॅलो.
आलो आईले, थांब थांब थांब, डोका फुटा.
बस बस झालं, बस झालं, बस झालं, पका हलवला. अरे बस झाला.
हे डोका फुटल नाही, इकडे ये ना. तर मी कपडे चेंज केलं, फ्रेश सकाळीच झालती, फक्त चेंज नव्हता केला. फ्रेश म्हणजे तोंड लावलेला आणि ब्रश केलता. आता कपडे चेंज केलं, मम्मीने पण चेंज केलं. आता आम्ही चाललो चाललो म्हणजे फोटो काढू जर काढायचे असतील तर कोणाला, आणि मग नंतर डुबकी मारू परत. तर पप्पा सगळ्या वेळेला ग्रे ग्रे मॅचिंग केले. मी ग्रे, पप्पानी ग्रे, मम्मीने grey, grey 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 grey, चौघी मॅचिंग केले. कबड्डी खेळायला झालं ना असं वाटतं. सगळे आम्ही पण ग्रे ग्रे घातलंय, सगळे बी ग्रे ग्रे घातले. काय चाललंय तर मी तर पाळून बसले. असं उभं राहू का तसं उभं राहू चालले मग बसून. सगळे बी grey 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 matching. पहिला घेतले मी फोटो काढायला झाला वरतय गौशी. अरे काय तुझा एक जाग्या नुसतं पुरा पुरा द्यायला लागतं त्याला. बघ बघ बघा, चल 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 चल. काय तुला सगळीकडे जाऊन बघा आता बघा, वास घेन घेन न करून झाला. अजून सगळं एक पण कोपरा खाली नको ठेवू करायचं, सगळीकडे कर. मी सगळं कालून ठेवलेलं मगाशी. आता मी इथं बनवतो कोलबीचा कालवण. टोप ठेवले, आता बघते इथे ठेवता आला तर कॅमेरा ठेवीन. बनवलेलं तिकडं.
पण दाखवतो. हॅलो गाईज, ब्लॉगची सुरुवात तर आधीच झालेली आहे. आता या सगळ्या बायका गेल्या स्विमिंग पूलमध्ये. काल तरी सगळं जेवायला बनवला मी, मग अशी कोलबी आणि मच्छी कालवून ठेवलेला. आता हे बोलता कालवण बनव, मग मी इथे टोप ठेवलं तर तुम्हाला दिसेल का नाही माहित नाही. खिडकी अशी आहे. यो आले आता इथं टोपण मी तेल टाकतो, म्हणजे फोडणी देतो, तो तुम्हाला दाखवेन. असं दिसणार तर नाही तरी मी बघल, ऍडजस्ट करीन. यो आले आणि आंघोळ नाही केली अजून. सगळ्यांची म्हणजे फ्रेश झाले, सगळे नाश्ता बिष्टा करून झाले आणि आता उठले शरीर येत बघ. आता मी तेल टाकतोय. लसूण घेतले ठेचलेला आणि इथं पेस्ट केले मम्मीने, तो पण टाकतो, पण टाकतो. मिरची, अद्रक लसूण माझा माकाशी काल होता आणि कोलबी काल होता असं पेपरचा कोलबी काढतात लागलेलं वरचा डोका मोडतोय. गाईज, आज चष्मा लावून कोणाला जेवायला बनवताना बघले तुम्ही नसेल बघला, मला माहिती आहे मी एक लोकी आहे. आता मी याला मिक्स करतो. हॉटेल पाहिजे होता माझं, हॉटेल असतं तर जाम चाललं असतं मला असं वाटतंय. सगळीकडे बनवतो ना पण खायलाच नको यायला. मसाला, हळद, धना पावडर, गरम मसाला सगळं एकत्रच घेतो. हे सगळं मी आता याच्यात टाकतो. मिक्स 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 मिक्स. इथं भाजी घालत ठेवले, जी मी नाही घातली, काकूने घातले. नीट मिक्स करू द्या, करू द्या, करू द्या, करू द्या. मिक्स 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 झाल्यावर याच्यामध्ये कोलबी टाकायची. कोलबी घेतले आज, म्हणजे थोडाच बनवला होता मी. थोडा म्हणजे अर्धी लोक, अर्धीशी कमी लोक व्हेज खाणारी आहेत आज शनिवारी म्हणून, आणि बाकी नॉनव्हेज खाणारी आहे. तर मी मिक्स करतो आणि पाणी टाकतो. बाहेर नाचतात मस्त, तर मला इथे जेवायला बनवायला ठेवते. पाणी घेतला तो टाकतो. उबाला येऊ दे, टोमॅटो कापतोय तो टाकेल याच्यात आता. काय टोमॅटो टाकतो.
बाई टोपी मासा आपलं का टोपी मासा आपलं
काय का हा तो मी भाजीचा टोप उतरून ठेवले. मच्छीचा पॅन ठेवतो फ्राय करायला. तो तवा त्यांचाच तवा आहे फार्म हाऊसवाल्याचा ठेव. आता याच्यावर मी टाकतो तेल, कोलबी अख्खीच एकदाच टाकेल.
कसं सुटतं का यार?
तसाच होतो तो.
चांगलं झालं. थोडा लागेल गारले आहे ना.
पप्पा ब्लॉग मध्ये दिसला पप्पा काय करते माग. कोलबी ठेवल्या बनवत आणि इथं पण लक्ष देते. लुक पे मत जाना, सब कुछ खाना बना लेती है मैं. हे बटाटे झाले का बघू दे. गॅस पण थोडासा फास्ट केले. कसं वाटतं तुम्हाला माझी रेसिपी सांगा. बघून वाटतं मी बनवत असं. त्यातली मला कॉलेजमध्ये पण बोलतात तू काहीच काम नसेल करत, तर बाबा बघा आले होतो ब्लॉग बघत असतील माझा, सगळा बनवतो मी, समजला ना. लुक पे मत जाना, सब कुछ बना लेती है मैं, खाना सब कुछ खाना बना लेती है मैं, घर का काम भी कर लेती है मैं. मी इथं आता ते पण यांच्या रील चालले बघ बाबा. तो इमान करताय तिकडं गेले मग. असतात. पप्पा इथे बघा ना. चिकनी माशा ना, माशा येतात ना, असं हे होते ते ते चिपका येतं ना. स्वाद अनुसार नमक डाल दिया है मैंने. हो का आता इसको उबलने दो थोड़ा सा, तब तक मैं कोलबी देख रही है हो गया है क्या नहीं. घाटा मारना पड़ेगा उसको. ये करू नको. मला काय दाखवलंच नाही ना अजून. थांबा उद्या मग दाखवतो. घातला मग घाटा मागू दे मग दाखवतो. तेव्हा आपली स्टोरेज फुल नको करूस. इथून निघस तर तुझे नको करू, इथून निघल्यावर कर. इथं फ्राय होते कोलबी आणि इथं होते रस्सा. असं आता म्हणजे झालंय ऑलमोस्ट. तर थोडंसं असं जाड जाड होते.
आणि तो कोलबी पण अजून होतंय होतंय म्हणजे थोडासा परत दाखवून द्यायला लागेल. म्हणजे झालं मच्छी तलाची. ही आपली कोलबी रेडी. कशी वाटतं सांगा. बाबा गरम आहे, दाखवतो नंतर परत नीट. आणि हो कालवण पण रेडी आहे इथं. परत एक सगळे एकसाथ ठेवल्या दाखवेन तुम्हाला. काकांनी घेतलं इथं भजी बनवायला. ही व्हेजवाली पार्टी आहे, यांना उपवास आहे शनिवार, मी यांना भाजी बनवले आणि आता इथं काका भजी बनवतो त्यांच्यासाठी. आणि मी हा काका व्हेज बनवतो, मी नॉन व्हेज बनवतो.
कांदा भाजी.
पण तू आलेला आहे.
काय काय बनवतो? कांदा भाजी.
कांदा भजी काका असं ना, ज्यांना व्हेज व्हेज आहे ते.
नॉनव्हेज काय बनवायचं?
कालवण आहे, कोलबी खाली. पण तू काला तुम्ही हे केलं रे.
ओके, सॉरी, तुला ते दाखवत होतो.
हा उद्योग चालले नाही. मी टाकते त्याच्यात मच्छी, इंग्लिश मासे. तेल तापले का बघू दे. चल इथं आहे ना, याच्या पण सगळा मसाला टाकायचा. अजून तळली नाही.
चालू झाला.
कोलबी झाली, कालवण झालं, फक्त तलाचं आहे. मच्छी तलाचे फक्त, मच्छी तलाचे फक्त. भात काय माहित ते बनवणार असेल मम्मीचं.
खायला काय?
खायला म्हणा. मच्छी ठेवले इथं फ्राय करत नाही. हे बघा कालवण इथं भाजी. तर मी ठेवले तर मच्छी बनवत होतोय. तो स्लो ठेवते गॅस त्यांचा खायचा. आई तू नाही गेलीस? चल तुला टाकतं पाण्यात, पाण्यात टाकतं चल. बारीक पोरांचे डायरेक्ट लहान पोराचे स्विमिंग पूल मध्ये पावतान, कारण की यो पाणी लास्ट वन डे. काकू कसे पवते. आता मी याला उलटू उलटू करतो. जवळच आहे, जवळ आहे. जर तुम्ही पनवेलला असतील तर जवळ आहे.
माझी मुलगी अनुषा भगत.
सगळा बनवतो.
हे जिवंत मासे होते.
इंग्लिश मासे आणि कोळंबी जिवंती होती.
हा हा, सगळा जिवंत होता.
सा- साफ केली. चालू आता थोडा आंघोळ आंघोळ.
मच्छी पलटी केली मी, आता परत त्या साईडची शिजते. मला साईडला करून दुसरी मच्छी टाकले. तर ही मच्छी मी साईडला केले आणि मध्ये दुसरी मच्छी ठेवले. ही पण होऊ दे. सगळं झालं मग तुम्हाला एकदाच दाखवतो मी काय काय केले ते. आता मी चाललो. तुला दिसत, मी दिसते.
या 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 इथे इथे या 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 इथे या. या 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 ये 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 ये.
ऑरिच्या आंघोळ चालू. तर गाईज, ही लोक मला शिकवतात की पाण्यात कसं तरंगतात. तुम्ही तरंगून दाखवा आधी. मेले आता मला काय करू सांगा.
डेड बॉडीज. मध्ये सगळं पॉसिबल आहे. इथे मिळतं
बोल.
तुमचा जुना रंग सुद्धा आला.
नाक बंद कर.
अरे तोंड बंद कर, तोंड फुगवायचा आणि नाक बंद करून आणि आता सोडायचा. तसं वाटतं की गेला म्हणा.
मी मेली, चला ही मेली.
तरंगली नाक नको बंद करू, डायरेक्ट हात सोड, डायरेक्ट हात सोड. हा तशी पड, फक्त नाक स्टॉप कर, म्हणजे श्वास स्टॉप कर. आला आला.
मतलब पाणी पिले मी. काय बी सांगली चालली तरी मी प्लॅन केला हेल मध्ये पाणी लागतो तुला प्यावं.
काय बोलतो?
आम्ही गाईज कौशी वाट बघता आमच्या जम अमिषाताईंनी जेवायला बनवले. पहिल्यांदा आम्ही तिच्या हातचा खातो, म्हणजे पहिल्यांदा ना, पण असा काय कसा कसा काय माहित नाही, जाऊन दे, आम्हाला ब्लॉगिंग नाही येत आम्ही असं.
कोणी गाणं बनवलेला असो, आम्हाला जेवायचे मतलब आहे. पडू नको, पडू नको, पडलो तर फोन पण पडल.
आ.
मला मला
आ.
ये खाना माझा दुखू दे.
पोट दुखल. पोट.
बकासूर आला.
बकासूर
बकासूर वेन
बकासूर आला. मम्मी पप्पा गेले, त्याला फोटो काढायचा आहे, सगळीकडून फोटो काढायचा. जा याच्या खालती जा ना दोघा, याच्या खाली जा.
पहिले इथे, पहिले इथे घे पहिले.
अरे, मी इथे.
आता दुसरा टेक घेतलेला, तो सुद्धा फ्लॉप गेलेला आहे. का बघू शकता तुम्ही इथं, यांना काहीच जमत नाही, काहीच म्हणजे काहीच. मी तर पहिल्या टेक मध्ये रील बनवली असते मला तर वाटतं. यांना मला शिकवायला लागेल काहीतरी. हा, हे तिसरा टेक घेण्यासाठी सज्ज. बघूया या टेक मध्ये सक्सेस होते का यांना व्हिडिओ.
तांबडी चामडी चमकते उन्हात.
आता थोडंफार जमल्यासारखं वाटतंय.
तांबडी कातडी चमकत्या उन्हात लाका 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 लाका.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका लका तिचा पांढरा
मला काय वाटत नाही यांचं का होईल. तर कटाली बोंब बोंब आणि याला फक्त बापास हे कुत्रा सांभाळायला काम दिले. आल्यापासून याचा कुत्रा सांभाळलं.
तांबडी चमकते उन्हात.
आणि आमचे आयो आयो झोपले आयो.
तर इथं सगळं मिनी बनवून रेडी ठेवले. कोलबी झाली, कोलबीचा कालवण आणि इथं मच्छी फ्राय केली. सगळं रेडी झाले. स्विंग मध्ये गेलो, अख्खं ओलं होतं मॅटले. आता आम्ही चाललो जेवायला. इथे जेवायला घेतले. सोफा बिफा सगळे इथं सांगितलं. काल पाऊस होता म्हणून इथं नाही बसलो. इथं इथं बस इथं आणि तिथं पण एक टेंट आहे. अवतार काय बोलायचं पावसाळ्यात.
हो,
कपडा कापले कांदा
व्लॉग काढत आहे माझा, व्लॉग काढत आहे ते स्वतःहून चोरून, because vlog मीच काढतोय.
कपडाचा हा मारायला दिसतं लोकांना ब्लॉग बघताना ते.
ही फक्त कॉपीराईट आहे. व्लॉग मीच काढतो आणि क्रेडिट ही घेते.
हम्म सगळे इन्स्टा युट्यूब सगळं हँडल मी करतो. नाही आता मध्ये मी नुसता कोलबीचा कालवण ओके घेतला. आम्ही जेवायला सगळे बसल्यान टेंटच्या खाली. भुकतो इथं या काम धंदा नाही.
तो हम जाओ रे घर पे गए.
फायनली घरी आणि घरी गेल्या गेल्या नवश काय करणार आहे?
चायनीज गाय चायनीज.
चायनीज खाणार आहे
आणि तोंड धुणार आहे माझा फेस वॉश, कारण मी माझ्या फेस वॉश मी दोनदा धुतो.
आणि तोंड होणार आहे. मी वरून आंघोळ नक्की. बाबा तू फेस वॉश वापरतो नवश?
ए असं तसं नाही, ब्रँडेड वापरतो, ब्रँडेड सेटअप वापरतं.
तरीच बोललो. आवरा काला कसा काय परलास तू?
Skin care bro, skin care.
जा जा कामा कर जा. सगळे आता बॅग पॅक करतो. पिशव्या ठेवता गाडीत. फोटो काढू, फॅमिली फोटो, त्यांचा ग्रुप ग्रुप फोटो आणि जाऊ घरी.
गाडीची
ओऱ्या ओऱ्याला आम्ही ओऱ्याने आंघोळ, ओरी ओरीची आंघोळ केली आणि त्याला ठेवले आम्ही उन्हात. तर आम्ही सगळं बॅग बिग भरतो. गाड्या येते येतो तू मॅ मॅ मॅ
बकरीचा फेवरेट आहे.
मॅ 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 हा फार्म इथं चालल्या त्यांचा फोटोशूट मॅचिंग मॅचिंग ज्यावेळी केले त्यांचा. तर आम्ही जाऊ आता घरी. फोटो काढ फोटो काढ फोटो काढ, दुसरं काहीच येत नाही आमच्या फॅमिलीमध्ये. असं photo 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 काढतो फॅमिली फोटो. सगळी इथं उभी आहेत. एक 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 जमवतो. जाम ऊन आहे, गरम होते.
सो उभं राहायचे, तुमचाच काढता का? आम्हाला पण काढायचं.
ते ये साक्षी, ये चल.
कोण काढल फोटो?
ए, आय.
या.
या ये.
फोटो काढायला ये. गाड्या लागल्या ना आमच्या. फोटो गाईज, आता मी चाललो. गाड्या निघताना असते असती टेक घेते आणि टाकते याच्यात.
अनुष्का फार्म यावाच लागतंय, एक नंबर व्ह्यू.